नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. भोलेनाथाची स्वारी आली, आड मंदिरी कोकणगिरी. भोलेनाथाची स्वारी आली, आड मंदिरी कोकणगिरी. दर्शन शंभूचे घेऊ चला, दर्शन शंभूचे घेऊ चला. शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, भक्तांचा धोका दूर करी. पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, भक्तांचा धोका दूर करी. पुण्य सारे घेऊ चला, पुण्य सारे घेऊ चला. तिथे साऱ्यांना नाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. तिथे साऱ्यांना नाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. अमृत सार त्याच्या दारी, सेवेला नंदी गण सामोरी. अमृत सार त्याच्या दारी, सेवेला नंदी गण सामोरी. गुणगान त्याच गाऊ चला, गुणगान त्याच गाऊ चला, त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. धन्यवाद.